आपल्याला त्या ठिकाणी 21 ऑगस्टला सगळ्यांना एकत्र यायचंय आणि त्या ठिकाणी आपल्याला पुऱ्या जालन्यामध्ये साखर वाटायची, सगळ्यांना दाखवायचंय की बाई इधर साखर कशामुळे वाटतोय, तर आता आम्हाला आमच्या आरक्षणाचा निकाल आणि आम्हाला न्याय दिलेला आहे, त्यामुळे आम्ही एकत्र येतोय आणि आम्ही या ठिकाणी आनंद उत्सव साजरी करतोय. त्याच्यामुळे सगळ्यांनी जा, 2 दिवस राहिलेले, वेळ कमी, जास्तीत जास्त प्रचार प्रसार करा आणि आपल्या लोकांना सांगा आता आपल्या स्वतःसाठी, आपल्या भावी पिढीच्या भविष्यासाठी, आपल्या मुलाच्या भावी पिढीच्या भविष्यासाठी आता एक दिवस आपल्याला रस्त्यावर येऊन आनंद साजरा करण्यासाठी यावा लागेल.
के सम्मान में, आरक्षण के सम्मान में, आरक्षण के सम्मान में, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आरक्षण
आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे, आमचा हक्काचा आम्हाला मिळालंच पाहिजे. हा, आरक्षण. जय लहुजी, जय लहुजी, जय बोला, जालना की चलो.